नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे आयोजित उपक्रमात भारतासह एकशे आठ देशातील नागरिकांचा सहभाग. दिल्लीत आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. पुणे. धर्म, जात, पंथ यांच्या सीमा ओलांडून भारतासह एकशे आठ देशांमधील नागरिक विश्वशांती आणि विश्वकल्याणासाठी विश्व नवकार महामंत्र दिवसानिमित्त नवकार महामंत्राचे सामूहिक पठण करणार आहेत. करोडो लोकांचा सहभाग असणाऱ्या या कार्यक्रमाचे आयोजन बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी ते नऊ वाजून छत्तीस मिनिटे या कालावधीत करण्यात आलं आहे, अशी माहिती जितोचे चेअरमॅन इंद्रकुमार छाजेड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दिल्ली येथील विज्ञान भवनात आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग असणार आहे. तसेच जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या जितो माध्यमातून पुणे येथील S P college ground, Tilak road येथे विश्व नवकार महामंत्र दिवसानिमित्त नवकार महामंत्राचा जप केला जाणार आहे. पुणे येथे आयोजित उपक्रमात सहभागी होण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, नामदार चंद्रकांत पाटील, नामदार माधुरी मिसाळ तसेच पुण्यातील लोकप्रतिनिधींना निमंत्रित करण्यात आले आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
सगळ्यांना सप्रेम नमस्कार आणि प्रणाम. जितो फेडरेशनद्वारे नवकार महामंत्र जो विश्वमंत्र रूपी आहे तो आम्ही नऊ एप्रिलला माननीय पंतप्रधानांच्या हस्ते आपण त्याचं जाप आणि पठण करणार आहोत. आणि हा जगात एकशे आठ देशामध्ये एकशे आठ देशामध्ये जवळजवळ सहा हजार ठिकाणी हा एकूण प्रयत्न एकाच वेळी होणार आहे. म्हणजे जर जगात दुसऱ्या देशामध्ये त्याची वेळ जी असेल, आपली इथली जी वेळ असेल त्याच वेळेमध्ये तिथं ते मॅच केली जाईल. म्हणजे समजा अमेरिकामध्ये तो रात्री दहा वाजता असेल तर ते दहा वाजता होणार आहे. तर साधारणपणे लाखो लोक त्यावेळेला एकत्रित होणार आहेत आणि ह्या नवकार महामंत्राचं पठण करून या जगात एक वेगळ्या प्रकारची सद्गुरू म्हणजे सदाचार आणि अहिंसासाठी जी आपण एक वातावरण निर्माण करणार आहोत त्या वातावरण निर्मितीसाठी आपण त्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा एक विश्व रेकॉर्ड करण्याचा बी आमचा प्रयत्न आहे. पुण्यात एस पी कॉलेज येथे हाच कार्यक्रम हा कार्यक्रम सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी ते नऊ वाजून छत्तीस मिनिटापर्यंत हा होणार आहे. त्यातले आठ वाजून एक मिनिटपासून नऊ वाजेपर्यंत पंतप्रधान स्वतः त्याच्यामध्ये लाईव्ह विज्ञान भवन दिल्ली इथून राहणार आहेत आणि ते स्वतः तेवीस मिनिटाचं पठण करून एक पंधरा वीस मिनिटाचं मार्गदर्शन पण करणार आहेत. त्यावेळेला विविध जाती धर्मांची लोकंसुद्धा आपल्या या सगळ्या प्रकार प्रकारामध्ये सामील होणार आहेत. तर त्या दृष्टीने आम्ही हा सगळा प्रयत्न करतो आहे आणि जगाला एक विश्वशांती, सदाचार आणि अहिंसेचा संदेश यामार्फत जाऊन एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आहोत. पुण्यातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपल्या एक भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचा एक पैलू आणि त्याची होणारे जगावर चांगले परिणाम त्या संस्थेत सामील व्हावं एवढीच आपल्याकडनं सगळ्यांची नम्र अपेक्षा आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.